नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. माझं नाव स्वतःचं सूरज कुर्ले, राहणार ताकई. बैल स्वतः विवेक शेठचा बैल आहे. मुंबईमध्ये आलेला आहे. लगातार त्यांनी 2-3 गुलाल केलेले आहेत. आपली घरची गाडी पलते, A1 गाडी. त्याची सोन्याचं नाव आहे.
कसा तुम्ही नियोजन करता चांगला?
नियोजन कसं असतं, घरून जेव्हा निघतो ना आम्ही तेव्हा आधीच ठरवतो ही गाडी ह्या या रस्त्याने पळवायची. अड्ड्यात आल्याच्या नंतर मग आपण विचार करतो कुठली गाडी धरायची, कशी धरायची. मग ते भले रक्कम छोटी असेल मोठी असेल तो हिशोब नाही, पण गुलाल व्हायला पाहिजे या हिशोबाने आम्ही गाडी धरतो.
गुलाल महत्वाचा आहे.
महत्त्वाचं आहे. पैसे बघा, पैसे सगळ्यांकडेच आहेत, आपल्याकडे पण आहेत, त्यांच्याकडे पण पैसे आहेत. आपण गुलालाच्या ह्यानी खेळतो आणि हाऊस.
आता जसे तुम्ही बोलले का आता मुंबईमध्ये उतरलाय, तर पहिले कुठे होता काय?
हा नेवासामधून बैल आलेला आपल्याकडे.
नेवासा.
हां, तिकडे काय कारकिर्दी काय?
तिकडे बोलायचं गोड्याच्या गळ्यात.
घोड्याच्या गळ्यात बैल पळून आलेला आहे. आपण शेटने विचार केला बैल चांगला पळते आहे घरच्या बैलाच्यात, म्हणून हा बैल आपण घेतलेला आहे.
हां, याची आता कसा तुम्ही सांभाळ करता काय?
आम्हाला चांगलीच करतो,
संभालनी कुठलाही बैल असू द्या, त्याच्या वाडर आलेला बैल आजपर्यंत कुठलाही बैल आहे, तो भले वासरू असला तरी त्याची संभालणी ही आम्ही चांगल्या प्रकारेच करतो.
हां,
जसं तो त्याला सांभाळतो तसं याला सांभाळतो आम्ही.
बैलाची घरी सेवा काय काय?
सेवा तर सगळी सेवा आहे.
सगळेच करतात सेवा.
आज बैलाला चालणं बिलणं, बैलाचं खाणं रत्ती बित्ती टायमावर आहे. 4 टाईम सगळं शेटच बघतात. आम्ही असं कधी गेलो तर आता शेट सगळं स्वतः करतात.
कुणाच्या नावाने गाडी धावते काय?
काय दादाची पोरं आहेत, वीर अभिजित पटेल आणि शाश्वती अतुल पटेल.
दादाची पोरं आहेत,
हां,
या दोघांच्या नावाने आपली गाडी पळते.
आज देखील गुलाल झालाय, काय नियोजन बसलं त्या गुलालाचा?
नियोजन काय नाही, ह्याच मैदानात आपला लगातारचा दुसरा गुलाल आहे.
हां,
मागच्या मैदानाला पण झाला तो
मागच्या मैदानात आपण चांगली गाडी मारली.
म्हणजे हा मैदान लकी ठरतोय कुठेतरी.
लकी ठरला.
लकी लकी लकी
आणि तिकडे कसं त्या भागामध्ये ना एवढ्या शर्यती होईत नाही.
नाही होत आमच्या भागात तर नाही होत.
नाही होत.
आमच्या भागात एकच मैदान झाला खालापूरला नारंगीचा, त्यानंतर नाही झाला.
नाही.
नारंगीला पण आपण बैल नेला होता, काय गाडी जमली नाही काही कारणास्तव, बैल आपण रिटर्न करीनला, आम्ही लक्ष पण नाही दिला.
नाही, गाडी नाही जमली आणि नियोजन पण आमचाच होता म्हणून आम्ही लक्ष जास्त केलं.
आणि खरं तर ना खालापूर भागामध्ये शर्यती व्हायला पाहिजेत, मैदानं घ्यायला पाहिजेत.
त्याच्यासाठी आता स्वतः उपाध्यक्ष आहेत विवेक पाटील, अध्यक्ष समीर पाटील आहेत. त्यांनी खूप सारं काय केलं होतं, पण लोकं पण चांगली पाहिजे त्यासाठी. तर आता काही नाही.
नाही, मागे प्रयत्न केले ते मी
हां,
हा, एक मैदान झाला
ऐकून आहे थोडाफार.
एक मैदान झालं आपला, दिनेश दादांचं एक मैदान झालं होतं.
हां, याच्याविषयी थोडी माहिती दे ना.
ह्याच्याविषयी माहिती द्यायचं असं आहे, पब्लिकला बैल पलते, दोन्ही कांदे पब्लिकला, दोन्ही साईड कुटुंब पण पब्लिक हा, फक्त
दोन्ही गांधी पब्लिक.
कांदा चेंज करून.
कांदा चेंज करून पब्लिकचा भितेड म्हणून त्याला आम्ही हे करतो.
तो पण घरचा साज आहे का?
हा, तो घरचा आहे, तो पहिला बैल आहे.
घरची गाडी बोलतो.
हां
तो एकदम बच्चा असताना घेतलेला आहे आपण कोरेगावातून.
हां, काय, चला आता त्याच्याकडे थोडा बोलूया. दादा, जसे तुम्ही बोलले का हा तुमच्या दावणीतला पहिला हिरा, त्याच्याबद्दल काय सांगाल?
पहिला हिरा आहे. मुंबईमध्ये पण त्यांनी मुंबई पण गाजवले आणि घाटावर घाट पण गाजवलेले.
घाट कोणत्या मैदान कोणता?
6च्या गाडीमध्ये 6च्या
हा काय?
दोन दोन फायनल घेतलेत.
2 फायनल चांगल्या बैलांच्या गळ्यात घेतलेले आहेत.
आझादमध्ये असताना घेतले.
आता किती वय वर्ष चालू आहे?
आता 2.5 वर्षाचं आहे.
आणि मी बघतो ना असे तुम्हाला ना जास्त ब्लॅक कलरचे बैल आवडतात, कारण का व्हाईट मी बघितले ना आता दोन धावणीमध्ये, त्याचा काय विशेष काय काही जणांचा असतो.
हां हां, असं काय नाही, आवडला आपल्याला तो घेतला आपण.
हां हां.
हां, वाईट पण चांगलाच आहे बैल.
तुमच्या धावणीला झालता का एखादा व्हाईट?
नाही, वाईट घेतलाय, वासरू घेतलेला आहे मी, तो अजून तिकडे वरतीच ठेवलेला आहे.
तो पुढच्या वर्षी तुला मुंबईमध्ये तर बघायला भेटेल, ह्या वर्षी नाही आहे पण पुढच्या वर्षी नक्की आपल्याला मुंबईमध्ये दिसेल.
पुढच्या वर्षी आणणार आहे. अजून दात पण लावला ना त्याने, तिकडे जरा सराव चालू आहे.
ह्याची काय कारकिर्दी आहे?
याची आता आपण घेतला तेव्हा खाली आणला, त्यानंतर एक 2-3 गाड्या आम्ही खेळल्या, त्यानंतर लगेच आमच्याकडे लग्न होतं म्हणून घाटावर पाठवलं, तेव्हा मग तिकडे चांगल्या फायनल घेतल्या गटाला.
ह्याची एक अशी कारकिर्दी आहे, जर त्याला गाडी ओव्हरटेक होऊन गेली तर आज जीव काढणार. ही गाडी बघून पळणारी बैल आहे ती,
गाडी बघून जास्त बोलतो,
गाडीला गाडी बघतो.
गाडीला गाडी पाहिजे.
गाडीला गाडी दोन्ही खांदी आतून बोलते.
फेरायला कमी पलतील, दोन्ही खांदी आतून पलतं बैल,
हा, तसा तो दोन्ही खांदी पब्लिक बोलतो सोन्या, तसा गणा दोन्ही खांदी आतून.
दोन्ही खांदी
हा, पेऱ्याचा नाटक ठेवलाच नाही.
नाही.
नाही नाही, तर मागितल्यावर देतो तरी मी, तर काय आपण मोठेपणा नाही करत,
आणि आम्ही असं नाही का कुणी बैल मागितला आपण नाही बोलत, त्याला दुखवत नाही, त्याच्या पलो नाही पलो, पण आम्ही सगळ्यांना देतो बैल.
मी देतोच देतो.
आता आमचा गुलाल झाला आहे, आम्ही सगळ्यांना बैल देणार.
आणि ना वरती आता कसे एक मानाचे मैदान चालू झालेले आहेत. खरी जी मैदानाची सुरू असते ना वरचे, ते आता चालू झालेले आहेत.
बैल आता जाईल मेच्या एंडिंगला, बैल घाटावरच जाईल.
हा काय तिकडे कुणाचं नियोजन असतो?
तिकडे स्वप्नील बोबडे, विशाल गुडगुडे आणि विलास मांढरे आणि अजून त्यांची सगळी पोरं असतात.
हा. आता जसं एक विचारणं झालं, जसे बैल तुमच्या जीवनामध्ये आले, तुमच्या जीवनात काय बदल झाला काय?
जीवनात बदल असा झाला आहे, घरी असल्यानंतर बैल तो बैल पालायला जाऊ नाही तर नाही जाऊ, चांगला आनंद होतो.
हम्म. फोन सारखी चालू असतील.
रोज सारखा रोज लवकर उठणार, घरी वेळेवर यायचं, त्यांना खायला वगैरे घालायला.
हा. नाही असतं ना एखाद्याचा आता कसा कामाचा थकाव निघून जातो का बा.
हां,
आता तुमच्या भागामध्ये असं आहे ना का कुठे मोकळी जागा नाही जास्त, जिथे तिथे कंपन्या आहेत, त्यामुळे काही शर्यती पण होत नाही मला तरी वाटतं.
नाही आहे. हां, तसं आहे आमच्याकडे जागा, पण आम्हीच केली नाही फेरायला वगैरे. नारंगी पाटी झाली तिथंच आम्ही तिथे फेरायला जातो.
नक्की ना एक खालापूरच्या जी कमिटी आहे त्यांनी त्या गोष्टीवर जोर दिला पाहिजे माझ्या मते.
घबरे.
आणि
नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच जास्त मैदानात घेण्याचा प्रयत्न करू.
दुसरं एक वैशिष्ट्य आहे, जर आमचा ड्रायव्हर नसला, समीर पाटील हे नसले तर आम्ही गाडी काढत नाही. ते बोलत फेरा असो शर्यत असो, ते स्वतः यांचं बोलणं होतं अध्यक्ष उपाध्यक्ष यांचं, असं असं ठिकाणी आपल्याला जायचं आहे, तेव्हा आम्हाला हे फोन करून सांगणार, त्या दिवशी आपण अड्ड्याला जाणार. पण आमचा ड्रायव्हर फिक्स समीर पाटील चिंचोली.
हां चालेल दादा, असंच यश घेत राहू, आपली गाडी गुलालात राहू.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.